शिवपुराणानुसार घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी तोडगे व उपाय. वर्षातून एकदा तरी श्री तिरुपती बालाजीला जाऊन दर्शन नक्की घेऊन यावे. याने व्यापार व नोकरीमध्ये निश्चितच फायदा होत असतो. वास्तूप्रमाणे धनाचे देवता कुबेराचा वास उत्तर हा दिशेला असावा. यामुळे तिजोरी ही नेतृत्व दिशेलाच असावी. उत्तर दिशेला उघडणे लाभदायक ठरेल. तिजोरी कोणत्या दिशेला असल्यास अत्यंत फायदा होत असतो व पैशामध्ये बरकत होत असते. ईशान्य कोपऱ्यात धनाचा नाश होत असतो. आग्नेय कोपऱ्यात आवश्यक धन खर्च होते. दक्षिणेकडे तोंड करून आजारपणामध्ये वर धन खर्च होत असतो. नेतृत्व भागात हळूहळू धन वाढेल. पश्चिमेकडे कोपऱ्यामध्ये तर तुमची जर तिजोरी असेल तर धन टिकणार नाही. वायव्य कोपऱ्यात भरमसाठ पैसा धन खर्च होत असतो. उत्तर दिशेला तोंड करून सर्वात उत्तम आहे, लाभच लाभ होईल. यामुळे तिजोरी ही नेतृत्व दिशेस उत्तर दिशेला उघडणारी असावी. उत्तर दिशेस तिजोरी ठेवणे शक्य नसेल तर नेतृत्व व पूर्व दिशेला नक्की तिजोरी ठेवू शकता. गल्यात व तिजोरीमध्ये पैसे व धनाची वाढ करण्यासाठी तिजोरीत कोणत्याही शुभ वस्तू ठेवाव्यात ते पाहूयात. श्रीयंत्र, महालक्ष्मी यंत्र व श्री विष्णू यांची प्रतिमा. जेथे श्री विष्णूचा वास असेल तिथे श्री महालक्ष्मी येणारच असं म्हटलं गेलेलं आहे. व यंत्र ठेवावे. श्री कुबेर यंत्र तिजोरीत उत्तर दिशेला तोंड करून ठेवावी व दोन गज हत्ती जे असतात त्यांची मूर्ती जी आहे ती नक्की तिथे ठेवावी. मांजरीची ज्वार. ज्वार म्हणजे मांजरीला जेव्हा पिल्लं जन्म देते तेव्हा एक पदार्थ बाहेर पडलेला असतो, त्याला ज्वार असं म्हटलं गेलेलं आहे. हे ज्वार लक्ष्मीयुक्त व पैसा, धन, सोने महत्त्वाचे असते. ज्वार ही अत्यंत दुर्मिळ उपयुक्त आहे. म्हणून मांजरीनं जन्म दिल्यानंतर पैसा हा बरकत येत असतो घरामध्ये. तिजोरी आरसा, खोड, सियार सीख, हातजोडी, इंद्रजाल, कस्तुरी अत्तर, हिना नावाचे अत्तर हे सर्व श्री महालक्ष्मीला प्रिय आहे.
लहानसे
वस्तू तिजोरीत ठेवल्यामुळे ह्या वस्तूमुळे तुमचे पैसे कोणाकडून येत नसल्यास निश्चितच येतील व तुमच्या व्यापारात व व्यवसायात व नोकरीत प्रगती होईलच. तिजोरीत एक मोती दक्षिणावर्ती शंख ठेवावे, नक्की ठेवावे. हे श्रीलक्ष्मी दोघेचे भाऊ आहेत. ज्या ठिकाणी सहज कोणाचेच लक्ष जाणार नाही अशा ठिकाणावर तिजोरी ठेवू नये. तिजोरी संबंधित माहिती घरातील खास लोकांसाठीच असावी, इतर लोकांना माहिती असू नये, नाहीतर बरकत होणार नाही. एखाद्या केस संबंधित कागदपत्र, पैसे व दागिन्यासोबत ठेवू नये, यामुळे धनहानी होऊ शकते. तिजोरी कधीच रिकामी ठेवू नका. यामध्ये नेहमी काही ना काही ठेवले पाहिजे, ज्यामुळे त्यांची सार्थकता कायम राहील. त्यामधील लक्ष्मीपूजनची जी वही आहे ती तुम्ही तिजोरीमध्ये नक्की ठेवावी.
देवघराच्या मूर्तीखाली कधीच तिजोरी गल्ला किंवा पैसे ठेवू नका, अन्यथा तुमचे लक्ष नेहमी धनावर राहील व देवाच्या भक्तीमध्ये तुमचे मन लागणार नाही. त्यामुळे पैशामध्ये बरकत होणार नाही. रोज घरात सकाळी श्री विष्णू सहस्त्रनाम व श्रीसूक्त म्हणावे किंवा ऐकावे. घरामध्ये पैसा खेळू लागेल व घरामध्ये पैशाची बरकतसुद्धा होईल. कर्ज जे असेल ते कमी होईल. घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहील. घरामध्ये पैसा हा नेहमी येत राहील. तर पहा, दर शुक्रवारी सकाळी, संध्याकाळी, रात्री वेळेस एकदा केव्हाही एकदा श्री लक्ष्मीसहित कुबेर म्हणजे तिजोरी पूजा करावी. तिजोरीची पूजा तुम्ही नक्की करावी किंवा तुम्ही जे धूप आहे त्याचा अगरबत्ती असेल त्याचा धूर नक्की दाखवावा. श्री महालक्ष्मीला प्रिय असा नैवेद्य विलायची, लवंग याची खीर किंवा तुम्ही एखादा शिरा व जय लक्ष्मी माता ही आरती करावी किंवा एखादी तुम्हाला आरती जी येत असेल ती नक्की करावी. व कधीही आंघोळ केल्याशिवाय धन अथवा पैशाला स्पर्श करू नका, कारण आंघोळ केल्यानंतरच पैशाला हात लावावे असं म्हटलं गेलेलं आहे शास्त्रात. हे सर्व नियम पाळावे. निश्चितच श्री महालक्ष्मीचा वास तुमच्या वास्तूमध्ये राहील व घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहील. श्री स्वामी समर्थ.